पाचवा पॉईंट आहे की रिडायरेक्ट इन्स्टेड ऑफ नो. थेट नको म्हणण्यापेक्षा त्यांना एखादा सुरक्षित पर्याय उपलब्ध करून देणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यासाठी उदाहरणार्थ, जर मुलं सोफ्यावर वगैरे उड्या उड्या मारत असतील तर त्यांना आपण पर्याय देऊ शकतो की त्यांना सांगू शकतो आपण की तुम्ही जमिनीवर मऊ मॅटवर उडी मारू शकता. हे म्हणजे ते आपण त्यांना दुखवणार पण नाही आणि त्यांची इच्छाही पूर्ण होईल. कमीत कमी आपण एवढे तरी प्रयत्न करू शकतो. सहावा पॉईंट आहे पॉझिटिव्ह वर्ड्स ओन्ली. मुलांना शक्यतो आपण पॉझिटिव्ह बोलणं जेवढं हे करू तेवढं त्यांचा बुद्धीचा विकास वि विकास ह्या वयातच जास्त होतो. त्याच्यामुळे आपण छोट्या छोट्या गोष्टींकडं ह्या वयात लक्ष देणं खूप महत्त्वाचं असतं. आपण त्यांना बोललो तू हट्टी आहेस असं त्यांना लेबलच लावून दिलं तर ते डिस्टर्ब होऊन जातात. तर त्याऐवजी तू प्रयत्न करतोस हे मला दिसते असं जरी म्हटलं आपण तरी ते त्यातले एक पन्नास टक्के तरी आपण प्रभाव आपल्याला दिसून येतो. सातवा पॉईंट म्हणजे पॅरेंट्स मूड. जर आईवडिलांचाच मूड जर एकदम डिस्टर्ब असेल तर मुलंही डिस्टर्ब होऊन जातात. त्यामुळे आपणही आपल्या इमोशन्स, रागावर कंट्रोल करणं खूप गरजेचं आहे. आपण जर शांत राहिलो तर मुलंही स्वतःला सुरक्षित आणि शांत राहतात. इमोशनल क्लोजिंग लक्षात ठेवा, मुलं हट्टी नसतात. ते फक्त छोटं मन घेऊन मोठ्या जगाला समजून घेण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच्यामुळे आपण मुलांना इमोशनल पद्धतीने हँडल करणं खूप गरजेचं असतं. अशाच पॉझिटिव्ह पॅरेंटिंग टिप्ससाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. अजून काही महत्त्वाचे पॉईंट्स मी तुमच्या बरोबर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेल.